मुख्यमंत्री पोलीसवाल्याला वाचवण्याचं काम करते. त्यामुळे यांनी आंबेडकर समाजाला हलक्यात घेऊ नये. आंबेडकरी समाजाने शांत लॉंग मार्च काढला. लॉंग मार्च निघाला तर काठ्या लाटा घेऊन निघाल, हे मला मुख्यमंत्र्यांना सांगायचे. आम्हाला न्याय भेटला पाहिजे.
रस्ता रोको करत होते, आता पोलीस ताब्यात घेतले पोलिसांनी तुम्हाला.
पोलीसवाल्याचं काम आहे ते. पोलीसवाले जातीवादी लोक आहेत सगळे. आम्हाला आंबेडकरी समाजाला आंदोलन करू देत नाहीत. आणि या दौशी पोलीसवाल्याला, अशोक घोरमानला, तोरणारला एकाला आम्ही सोडणार नाही. जोपर्यंत सेवेतून जात नाही तोपर्यंत आम्ही शांत
या भारतामध्ये संभाजी भिडे नावाचा मनुवादी माणूस तिरंग्याला मानत नाही, त्याला अटक होत नाही, परंतु संविधान मार्गाने आंदोलन करणाऱ्याला अटक होते. भारतीय संविधानाचा
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.